सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित हृदयसागर या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी दोन वाजता यलगार झंझावात माननीय सुरेश भटांच्या एकावन्न गझलांच्या अनुवादाच्या पुस्तकाचं प्रकाशन आहे. ह्या या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये अध्यक्ष म्हणून वनराईचे विश्वस्त माननीय गिरीश गांधीजी राहणार आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते प्रकाशन होणार आहेत गझल सागर प्रतिष्ठानचे विश्वस्त माननीय गझल सम्राट भीमरावजी पांचाळे राहतील. त्याचप्रमाणे ज्येष्ठ कवी, साहित्यिक, हिंदीचे न मान्यवर व्यक्तिमत्व डॉक्टर सागर खादीवाला यांचे मार्गदर्शन लाभेल. त्याचप्रमाणे सकाळ वृत्तपत्राचे निवासी संपादक माननीय प्रमोदजी काळबांडे यांचं मार्गदर्शन लागेल. ज्येष्ठ कवयित्री, सामाजिक कार्यकर्ता सरिता सातार्डेजी यांच्या मंच संचालनामध्ये हा कार्यक्रम आटोपणार आहे, पार पडणार आहे. मित्रांनो, मी आपल्याला पुन्हा आग्रहाची विनंती करतो की क्रांती दिवस नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अर्पण सभागृहामध्ये आपण अवश्य यावे, जास्तीत जास्त संख्येने यावे. आपले स्वागत आहे. प्रणाम, प्रणाम, प्रणाम.